तर आपण आहोत आता आझाद मैदान येथे. तर आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत. हे लोणी मावळवरून राहणार आपला तालुका पारनेरमधून आलेले आहेत. नक्की काय त्यांची तक्रार आहे आणि काय समस्या आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, काय परिस्थिती आहे तुमची? आणि
गेल्या पाच वर्षापासून झटतोय रस्त्यासाठी. रस्ता केस पहिला मी पारनेर तहसीलदारांका अपील केलं का आम्हाला रस्ता नाही बुवा असं असं, तर त्यांनी श- जे तहसीलदार होते शिवकुमार आवळकंठ, त्यांनी आम्हाला रस्ता दिला बाराशे चौतीस गटामधनं. आमची शेती त्या लोकांकडे निघालेली, तिथनं रस्ता दिला. तर त्यांनी रीट याचिका दाखल करायला रस्ता काढूनच दिला नाही. तहसीलदार मॅडम का आम्ही वारंवार विनवण्या करून मॅडम आम्हाला रस्ता पोलीस संरक्षणमध्ये खुला करून द्या, मॅडमने त्याला अकरा महिने लावले, रस्ता खुला करून दिलाच नाही. ते बोलले तुम्ही पोलीस संरक्षण फी भरा. बोललो आम्ही फी भरायला तयार आहे, पण मॅडमनी काय ते ऐकलंच नाही, आम्हाला ग्राह्य जर नाही. तर वडिलांनी मंत्रालयामध्ये कोणतेच मंत्री सोडले नाही का आमचा रस्ता खुला करून द्यायला हवा. इकून लेटर गेलं का तिकडं का मॅडमनी बोलतात तुम्ही मंत्र्याकडे गेले ना त्या मंत्र्याकडनंच रस्ता काढून घ्या, मी काढून देणार नाही जा.
हे कोण बोलते? तहसीलदार बोलते.
तहसीलदार गायत्री सौदाने मॅडम तहसीलदार. आणि मंडळ अधिकारी येतात, सर्व स्थळ निरीक्षण पॉट निरीक्षण करतात, पाहतात आणि ते विरुद्ध पार्टीला सांगतात तुम्ही रीट याचिका दाखल करा पुढे जाऊन. परत आम्हाला ते त्यांनी रीट याचिका दाखल केली. जिल्हा अधिकाऱ्यांनी आम्हाला दुसऱ्या गा- सर्वे नंबर बांधाने रस्ता काढून दिला. त्या रस्त्याला चार महिने झाले रस्ता काढून दिला. तहसीलदार मॅडम गेलं, मॅडम आम्हाला रस्ता खुला करून द्या. मॅडमनी चार महिने आमच्या अक्षरशः काहीच आ- दखलच घेतली नाही. आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, असं करून आम्हाला हाकलून दिलं तिथनं.
ओके. आणि जे तुम्ही रस्त्याची मागणी करताय ते पहिला तिथं होता की तुम्ही आता नवीन मा-
आणि पहिला वहिवाटीचा रस्ता होता तो, पहिला वहिवाटीचा रस्ता होता.
मग हे पहिला रस्ता असून सुद्धा तुमचे एवढा एवढं पेपर वर्क केला, एवढे दिवस झाले तुम्ही झटतायत, अजूनपर्यंत का तुम्हाला रस्ता मिळत नाही?
काय ते मॅडम बोलतात नाही तुम्हाला ते आता मी काय करू, माझ्या हातात नाही, तुम्ही मंत्र्यांकडे जाता त्यांच्याकडनंच घ्या. तुम्ही विखे पाटलांकडे जाता महसूल मंत्र्यांकडून, महसूल मंत्र्यांनाच बोलवा रस्ता काढायला, मुख्यमंत्र्यांकडे जाता मुख्यमंत्र्यांनाच बोलवा रस्ता काढायला, मी येत नाही, काय करायचे ते करा.
हे कोण तहसीलदार बोलते?
तहसीलदार बोलतात.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं, हे जर तहसीलदाराच्याच लेवलवरती काम आहे, जर त्यांनी जर केलं तर ते होत होऊ शकतं का?
होऊ शकतंय, तहसीलदारांना अधिकार आहे, मग ते कशासाठी आले, कशासाठी तालुक्याचे कर्तव्य आहे, त्यांचं कर्तव्य आहे ते करण्याचं काम.
मग हे आता तुम्हाला एवढे दिवस झाले फिरवत आहे, तर ते तहसीलदार असा करतो तुम्हाला, कारण त्याला तर सर्वसामान्य सर्व जनता सारखी आहे, जे याच्यामध्ये असेल ते त्याला द्यावं लागेल. पण हे तुम्हाला फिरवते का फिरवते, काय सांगाल शासन प्रशासनाला?
ते असे बोलतात का तुम्ही मंत्र्यांका जाता त्याच्यामुळे तिकडनंच घ्या, मी तुमचं करतच नाही, तुम्हाला कोणत्या मंत्र्याकडे जायचं त्या मंत्र्याकडे जा. पोलीस स्टेशनला गेले तर ते पण वाकलून लावतात, बोलतात आम्हाला म, मॅडमने आदेश दिल्याशिवाय आम्ही येत नाहीत, काय करायचे तिकडे जा तुम्ही. आणि आम्ही पंचावन्न हजार रुपये तहसीलदार मॅडमला देण्यासाठी दिले, रस्ता काढून देण्यासाठी. ग- लोणीमावळा गावचे सरपंच गणेश शेठ मापारी यांच्याकडे पैसे दिले आम्ही. का आम्हाला ते म्हणले पा पाच जर तुम्ही जर पैसे जर दिले तर तुम्हाला आठ दिवसात मी रस्ता खुला करून देतो.
हे कोण बोललं? पैशाची मागणी कोणी केली होती ते?
हे आमच्याकडे सरपंच आणि गावचे सरपंच गणेश शेठ मापारी यांनी तहसीलदार मॅडमला पैसे दिल्यावरती ती पाच दिवसात रस्ता काढून देईल.
ओके.
तर त्याचा तीन वर्ष झाले.
तुम्ही प- पैसे किती दिले पूर्ण आणि कोणाकडे दिले होते?
पंचावन्न हजार रुपये गणेश गणेश अं, विठ्ठल मापारी लोणीमावळा गावचे सरपंच होते, आणि त्यांच्या संगती मध्यस्थी रावसाहेब जिजाभाऊ शेंडकर हे होते.
अच्छा, पण हे आता तुम्ही पैसे भरून सुद्धा हे रस्ता मिळाला का तुम्हाला?
नाही रस्ता आम्हाला काहीच नाही, रस्ता नाही काय नाही. आज आमची इतकी दयनीय अवस्थेत आहे, मुलाला शाळेत जायला खूप अडचण आहे.
अडचण आहे
आम्हाला कुठून ना कुठून बाराशे चौतीस गटातून तरी रस्ता खुला करून द्या. जोपर्यंत या केसचा निकाल लागत नाही आणि रिट याचिका दाखल केलेली आहे तोपर्यंत आम्हाला बाराशे चौतीस गटातून खुला करून द्या.
त्यांच्याकडे. त्यांच्याकडे पंचवीस गुंठे जमीन निघाली.
आणि त्या बाराशे चौतीस गटात आमची पंचवीस गुंठे जमीन निघाली. मॅडम बोलते ते आम्हाला दाखवत नाही. आता मॅडमला अक्षरशः आम्ही ते सर्व नेऊन कागदपत्र दाखवले.
समजा दाखवलं
मॅडम बोलते माझ्या काय कागदपत्र येत नाही, ते दिवाणी न्यायालयात दाखल करा. मग आम्ही जायचं कुणा का दात कुणा का मागायची?
आणि परत कलेक्टर म्हणतो मी काय करू
पण आता हे जे तहसीलदार तुम्हाला त्रास देतोय ते तुमच्या मागण्या पूर्ण करत नाही, तुमच्या समस्येवर लक्ष देत नाही, तर शासन प्रशासनाला काय सांगाल? कारण आपलं तर न्याय मिळण्याचं स्थान तेच आहे एक.
जर आम्हाला जर न्याय जर नाही मिळाला तर आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
काय करू पालकाची
आणि जर असे जर अधिकारी जर आज सक्षम जर असे जर अधिकारी असेल तर मग काय त्या कामाचं अर्थच नाही. तहसीलदार सर्कल हे मिळी बघत आहे, खालून सर्कल चुकीचे हे करतात, वरती मॅडमला रिपोर्ट पाठवतात, काही लोक बेकार आहेत खराब आहेत असं म्हणजे याड लागलं बोलतात असं, म्हणजे चुकीचा निर्णय रिपोर्ट वरती पाठवतात.
वरती पाठव. मला म्हणते ती याड लागली. हा,
तहसीलदार मॅडम काही गावाला आले नाही, आमच्या बघायला आले नाही.
फडणवीस साहेबाकडे गेलो तिथे म्हणजे याड लागली.
हे खालून चुकीचे रिपोर्ट गेलो ते पण इकडे वर रिपोर्ट पाठवतात का त्या लोकांना वेड लागले.
हा,
ओके, तर काय सांगाल आता तुम्हाला जेवढा त्रास होतोय किती महिन्यापासून वर्षापासून,
अहो काय त्रास म्हणजे पा मोकार त्रास झालाय. माझे पाय फुटले चालून चालून, हे पायाची
पण अजून न्याय मिळाला आणि रस्ता मिळाला नाही.
न्याय नाही मिळाला.
न्याय भेटला नाही. पाय
हे बघू शकता महाराजाचे अक्षरशः न्याय मागून मागून पाय फुटले एकदम. हे बघू शकता खोटी परिस्थिती नाही, खरी परिस्थिती आहे. ऑन रेकॉर्ड यांचे पाय फुटलेले आहेत तरी सुद्धा यांना न्याय मिळाला नाही. तर काय सांगाल, एवढा तुम्हाला त्रास होतोय, शासन प्रशासनाला काय सांगाल?
आमच्या दोन तारखेला देतो म्हणले या आमच्या.
आमच्या मागण्या अशा आहे का आम्ही एक चुलतीची जमीन घेतलेली आहे, तर चुलतीने काय केलं, चुलती आजारी असल्या कारणास्तव चुलतीला मुलं नाही आहेत, त्यांच्या मुली आहेत, जावयांनी ती जमीन विकली.
हा,
ओके
त्यांनी आम्हाला काय कोणाला त्याच्यात स- विचारलं नाही, काहीच नाही.
त्याला काही
मग आम्ही त्या जमिनीला त्यांनी दुसऱ्यांना विकली परस्पर, त्यांना आम्ही हर हरकत टाकली का आम्ही ती जमीन आम्ही घेतो, तुम्ही त्यांना देऊ नका घरातले या दृष्टिकोनातून.
पैसे दिले,
तर त्यांनी काय न ऐकता तर सर्कल मॅडमनी परस्पर हे नोंद केली होती त्याची.
त्याची नोंद केली परस्पर. तिला म्हणलं तो करू नको, ती ऐका ना.
आम्ही बोललो होतो आम्ही घेतो, ते
आणि पैसे दिलेत आणि आमची वाटप बराबर झालेली नाही, वाटप जमिनीची बराबर झालेली नाही.
कागद झाला ते म्हणत आम्ही घ्यायला तयार आहे.
ओके.
अहो मी कुठे गेलो प्रांत कलेक्टर साहेब म्हणतो मी काय करू त्या बाईला. अहो म्हणलं तुमच्या हातात आहे सस्पेंड करायची, काम होत नाही. ते म्हणले प्रांताला मी सांगतो माझे पैसे मी येणे करायला प पंचवीस तीस वर्षे झालेत, मी दहा लाख रुपये त्या टायमाला खर्च केला किती येणे करण्यासाठी. मग आता त्या त्याच्यातून पाठ गेला आहे. तेव्हा म्हणलं मला त्याची नुकसान भरपाई भेटायलाच पाहिजे. आणि शेजारी वावरं कोरून बांध फोडून माझलाच मारून पोलीसही मारतात पैसे.
तहसीलदार तुम्हाला त्रास देतो, तुमच्या निवेदनाकडे लक्ष देत नाही, याची तुम्ही दखल घेण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे गेले होते?
समध्यांकडे गेलो, परत शिंदे साहेबांनी फोन केला आवळकांठाला, ते पा आवळकांठाला फोन केला आणि कागदावर रोड आला.
अहो मग यांच्या औरंगाबाद खंडपीठात तिने निकाल केला.
तिथून पुढे दोन वर्ष झाले. कलेक्टर म्हणला थांबा सहा महिने रोड देतो, मशिनरी येतील, मग ते मोजमाप करतील, तुम्हाला काढून देतील तुमची जेवढी काम. आणि गेले होते म्हणजे आता मी काय करू? कलेक्टरला अधिकार आहे ना, अख्खा जिल्हा कोणत्या ताब्यात? कलेक्टरच्या. आणि कलेक्टरने जर असं म्हणल्यावर काय करायचं? कलेक्टर देव माणूस. इथं पारनेरला आलो, पारनेरला पी एस I एकदम देव माणूस. पहिला गवळी साहेबांनी दुसऱ्या माणसाने माझ्याच वावरातलं वावर घेऊन मला पन्न त्यांनी पन्नास हजार रुपये देऊन चार पोलीस एक पी एस आय मला असे मारीत होते, पण माझ्या अंग माझ्याजवळ ज्ञानेश्वरी असल्यामुळं माझ्या केसाला धक्का लागला, त्यांचे हात सुजले. म्हणले बाबा आम्हाला सस्पेंड नको करू, तुला काय पाहिजे ती मदत करू. त्यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बदल्या करून घेतल्या. आणि पोर म्हणायचं नको पोलिसाच्या नादी लागाय. म्हणलं तुम्हाला कायद्याचा अधिकार दाखव मला. मग कुठे काय बोलतात पोलीस आहे बोला आणि मंडळाधिकारी कोणी. आताचा पी एस आय म्हणला किती किती संरक्षणला पाहिजे पोलीस, दहा चार आठ. म्हणला मावळे मी लगेच देऊन टाकतो. म्हणलं मी हजारे अन्नाचा माणूस, एक पाटलाचा माणूस. हा तरी एवढे असून शिंदे साहेबाकडे गेलो. शिंदे साहेब अहो पण मी जिथं जाईन तिथं ती बाई म्हणते तुला याड लागली. मला याड लागले का तुला याड लागले?
हे येड लागलं कोण बोलतो? तहसीलदार बोलतो.
तहसीलदार बोलती ती म्हणते पळ बाहेर. आणि एक हे पाटलाच्या शाळेचा पी ए म्हणजे मोठा साहेब तो आला, त्याला म्हणजे होतं कोणा बाहेर, म्हणजे आतमध्ये टाकीन. मलाही तेच, त्या माणसालाही तेच. म्हणजे ही काय भानगड आहे? ही अशी आमची शेत येते तो तडातड पोलिसांची. कायद्याचा अधिकार दाखवा म्हणलं मला. मग म्हणती बाबा तुलाही शान झाला काय, तुला आतमध्ये टाकीन. म्हणलं मग टाक आतमध्ये, काय करायचं?
तर बघू शकता हे शेतकरी वर्ग आहे आणि यांची खूप मोठी परिस्थिती, बिकट परिस्थिती आहे. कारण हे शे शेतकऱ्याचे कुठल्याही समस्या असेल तर ते याच्यावर जिल्हा अधिकारी किंवा तहसीलदार याच्या लेवलवरती यांचे मार्ग सुटतात.
मुलांना शाळेत जाणे तिथं येऊन पहा.
पण ते तहसीलदाराची भाषा जी आहे अरेरावीची आहे किंवा शिवीगाळ करतात, त्याला कुठं जायचं ते जा, आम्ही तुझ्यावर लक्ष देणार नाही, तुमच्या निवेदनाची दखल घेणार नाही, अशी या या लोकांच्या जो तहसीलदार आहे त्यांची भाषा आहे. कारण हे स सरकारी नोकर आहेत की सामान्य नागरिकावर दादागिरी करणारे तिथं बसवलेले आहेत. कारण हे तहसीलदार आमच्या इकडचं आहे, तहसीलदार तेच आहे, आमच्या गावचा मुद्दा आहे, पण ते कुठेही लक्ष द्यायला तयार नाहीत. कारण या लोकांची हेच मागणी आहे, असे जे अधिकारी आहेत ते सस्पेंड झाले पाहिजे. आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
मला तेच करावं लागेल.
धन्यवाद.